स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत नेरळ येथे आरोग्य शिबिर संपन्न. भारतीय जनता पार्टी नेरळ मंडळाच्या पुढाकाराने भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा सुरू असून याच अंतर्गत महाराष्ट्र सरकारने आणि आरोग्य विभागाच्या वतीने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत नेत्र तपासणी शिबिरे आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या अंतर्गत आरोग्य शिबिरांचे आयोजन केले आहे. याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी नेरळ पक्षाच्या पुढाकाराने नेरळ येथील धारप सभागृहामध्ये आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आरोग्य शिबिरामध्ये महिलांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या, त्याचबरोबर नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड अपडेट करणे, रेशन कार्डातील दुरुस्त्या या संदर्भातील शिबिर घेण्यात आले. यामध्ये 500पेक्षा अधिक रुग्णांनी तपासणी करून लाभ घेतला. या प्रसंगी या शिबिराला भेट देण्यासाठी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नितीन कांदळगावकर, मंगेश मस्कर, राजेश भगत, नरेश मशने, वैभव भगत, नरेंद्र कराळे, नम्रता कांदळगावकर, श्रद्धा कराळे, सुप्रिया भगत, साधना जाधव, मृणालिनी शेळके, निशा भोईर यांनी विशेष मेहनत घेतली. शासनाकडून डॉक्टर नितीन गुरव, नेरळ PSCचे चव्हाण आणि सर्व आशा वर्कर तसेच माननीय तहसीलदार धनंजय जाधव साहेब यांच्याकडून आलेले तलाठी आणि पुरवठा शाखेचे गायकवाड यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. याच प्रकारची शिबिरे पुढील काळामध्ये पाषाणे आणि कर्जत शहर या ठिकाणी होणार असून याचा लाभ मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी घ्यावा असे आवाहन OBC मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश भगत यांनी केले. तसेच यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी सांगितले की शासनाच्या क्षयरोग विरोधी लढ्यामध्ये निक्षय स्वयंसेवक म्हणून अनेक भाजप कार्यकर्ते आपले सहकार्य देतील व या सेवा कार्याच्या माध्यमातून जनतेपर्यंत शासनाच्या अधिकाधिक योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतील.
रोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ तसेच डोळे तपासणी, आभा कार्ड काढून देणार आहे. आधार कार्डचं पण अपडेट करून देणार आहोत. तसंच महिलांच्या वेगवेगळ्या आजारांची टेस्ट करून त्यांना आभा कार्डाद्वारे त्यांचा पाठपुरावा घेतला जाणार आहे. डोळे चेकअप केल्यानंतर त्यांना चष्म्याची व्यवस्था 2-4 दिवसानंतर करून देणार आहोत.
TB पेशंटची चेकअप होणार आहे. एक्सरेची इथे सोय केली आहे, जेणेकरून आदिवासी वाड्यातल्या आलेल्या स्त्रिया व पुरुषांचा इथे एकत्रित सर्व इलाज झाला पाहिजे, या दृष्टीने हा शिबिर ठेवण्यात आला आहे.